नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय महाराष्ट्रच्या या लोककला विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. कोकण म्हणजे जणू स्वर्गच. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कोणताही ऋतू असो, प्रत्येक ऋतूत मन प्रसन्न करून सोडणारं वातावरण या कोकणात असतं. पावसाळा संपून हिवाळ्याची जसजशी चाहूल लागायला सुरुवात होते तेव्हा वेध लागतात ते गावागावामधील उत्सव आणि जत्रांचे. मंदिरातील जत्रा म्हणजे तळकोकणाची वेगळी ओळख. गावातील लोकांनी एकत्र यावं हा त्यामागचा उद्देश. अशा जत्रा आणि उत्सवांचं प्रमुख आकर्षण असतं ते तिथे सादर होणारं दशावतार. रंगलेल्या मुखवट्याक पोशाखाची साथ असता, चेहऱ्यावरचे हावभाव सांस्कृतिक जाण आणता, पेटीयेच्या साथीक पखवाज आणि झांज असता, रात्रीचो चालणारो ह्यो दशावताराचो खेळ असता. कोकण आणि दशावतार हे वेगळंच समीकरण आहे. शेकडो वर्षांची परंपरा असलेली ही लोककला कोकणात अजूनही जपली गेली आहे ती या कलाकारांमुळेच. गावातील जत्रा म्हणजे दशावतारी कलाकारांना आपली कला सादर करण्याचं हक्काचं स्थान. पूर्वी मोजक्याच दशावतारी कंपन्या असत. त्या कंपन्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आता बऱ्याच नवीन कंपन्या चालू झाल्यात. त्यामुळे आता दशावतार जास्त लोकाभिमुख होत चाललाय. दशावतार रंगमंचावर सुरू होण्याआधी रंगमंचा मागे गणपती आणि कलाकारांच्या साहित्यांची आरती आणि पूजा केली जाते. रंगमंचावरील सादरीकरणाचं स्वरूप हे वर्षानुरूप चालत आलेल्या पद्धतीनेच केलं जातं. आधी गणपती स्तवन, मग पूर्वरंगात रिद्धी सिद्धी, भटजी, संकासूर, सरस्वती, ब्रह्मा, विष्णू यांचे प्रवेश आणि उत्तरार्धात रामायण महाभारत मधील पौराणिक कथा दाखवली जाते. महत्वाचं म्हणजे दशावतारी नाटकांची लिखित संहिता नसते. स्वतःची रंगभूषा करायला सुरुवात करण्याच्या काही क्षण अगोदर कोणतं कथानक करायचं हे कलाकारांना सांगितलं जातं. त्यानुसार प्रत्येक पात्र स्वतःचे संवाद तयार करतात. या कथानकातील रंगभूषा, वेशभूषा, अभिनय, संवाद फेक, संगीत, कथानक, युद्धनृत्य या सर्वांचं सादरीकरण आणि कलाकारांचं कौशल्य अनुभवण्यासाठी रसिक प्रेक्षक रात्रभर हे नाटक बघत असतात. ही नाटकं रात्री दहा अकरा वाजता सुरू होऊन रंगत रंगत पहाटेपर्यंत चालू असतात. दशावतार म्हणजे विष्णूचे दहा अवतार. कर्नाटकातील यक्षगान परंपरेशी साधर्म्य असल्यामुळे याची पाळंमुळं दक्षिणेत रुजलेली असावीत असं मानलं जातं. तर आजच्या या भागात जाणून घेऊयात याच सुंदर कलेविषयी आणि त्यासाठी आपण जाणार आहोत थेट कोकणात.
दशावतारी नाट्याचा उल्लेख सतराव्या शतकातील संत रामदासांनी लिहिलेल्या दासबोधात आढळून येतो. संत रामदासांनी लिहिलंय, खेळता नेटके दशावतारी, तेथे येती सुंदर नारी, नेत्र मोडिती कळा कुसरी, परी अवघे धटिंगण. आजही दशावतारी नाटकांमध्ये स्त्रिया काम करत नाहीत. स्त्रियांची भूमिका पुरुषच करतात. पुरुषाचं स्त्रीमध्ये होणारं रूपांतरण पाहणं ही गावकऱ्यांसाठी मोठ्या उत्सुकतेची गोष्ट असते. दशावतारी नाटकामध्ये स्त्री भूमिका करणारे पुरुष कलाकार यांना विशेष महत्त्व असतं. दशावतारात स्त्री भूमिकेसाठी नटी आणण्याचा प्रयोग पूर्वी केला गेला होता, परंतु बऱ्याच धार्मिक, सामाजिक आणि इतर अडचणींमुळे तो प्रयोग यशस्वी होऊ शकला नाही.
स्त्री भूमिका करताना स्त्री कशी चालते, कशी बोलते, सात्विकपणा कशी असते की थिल्लरपणा कशी असते, म्हणजे मुली गेल्याच्या नंतर काय करावं, लग्न झालेली स्त्री असल्यानंतर कसं बोलावं किंवा कसं वावरावं, संसारात वावरावं, हे सर्व काही आम्हाला ज्ञात करावं लागतं किंवा लोकांना पटवून द्यावं लागतं समोरच्यांना की लग्न झालेली स्त्री असताना आपल्या संसारात कशी काय संसार करते किंवा सात्विकपणा कशी असते तिच्यात, किंवा एखाद्या बापाची मुलगी गेल्यानंतर ती काय करते बाबांसाठी, हे सर्व पटवून द्यावं लागतं. खरं सांगायचं म्हणजे तर लोकांकडून चांगली वागणूक मिळते की लोक विचार करतात अरे वा, पुरुष पात्र पुरुष असून सुद्धा स्त्री पात्र करतात, म्हणजे नाविन्यपणा आहे त्यांच्यात, ही महत्वाची ओळख आहे आमची. म्हणजे कुणाला ते जमणार नाही, स्त्रियांना पण साड्या, काही काही स्त्रियांना पण साड्या नेसायला जमत नाहीत, असे आम्ही पुरुष असून नेसतो. माझ्यापेक्षा सुद्धा अनेक कलाकार आहेत स्त्री पात्र, ते सुद्धा छान साड्या वगैरे नेसतात, मेकअप छान करतात, सर्व काही व्यवस्थित असतं, म्हणजे ते एक लोकांच्या निदर्शनात वेगळेपणा आहे.
सहभागी स्त्री आपल्या पतीच्या आज्ञेत वावरली ती खरी प्रतिव्रता स्त्री म्हणून ओळखलं जातं. आणि ज्या स्त्रीनं पतीच्या आज्ञेचं पालन न करता अन्य कोणत्याही मार्गाने जाण्याचा प्रयत्न केला तर उकिडाची माती म्हणून सुद्धा संबोधलं जातं. पण यांच्या संसारी आल्यापासून असं न बघता रात्रंदिवस पतिसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून वावरण्याचं कार्य महाराणी सुदेही करते. पण तीच माझी सहभागी देवता अजूनपर्यंत माझ्या महालाच्या ठिकाणी आले नाही म्हणून मन एकसारखं चलबिचल झाले. स्वामी केव्हा येतील आणि इथं आल्यानंतर मंगलमय तऱ्हेचा आशीर्वाद केव्हा बरं देतील याच्याकडे लक्ष अगदी वेधून राहिले. जीव उदास झालाय. पण देवा, मी एकाच गोष्टीचा विचार करते, माझ्या जीवनाचा, माझ्या पुढील भविष्याचा. परमेश्वरा, लग्न झाल्या दिवसापासून सारी सुख मला राजकर्त्यांनी पुरविली, कशाची कमतरता अजूनपर्यंत भासू दिली नाही आणि याच्या पुढे भासणार नाही यात कोणीच शंका नाही. तरी सुद्धा देवा, एका सुखापासून आम्ही वंचित आहोत आणि ते म्हणजे संतती सुख. देवा, स्त्रीची चार रूपे, मुलगी, पत्नी, माता आणि भगिनी. देवा, तीन रूपांना मी पात्र ठरले, पण एका सुखापासून मी दूर आहे. देवा, ती म्हणजे आई होण्याचं सुख.
स्त्री भूमिका करणं हे खरं तर अवघड आहे, पण ते आम्हाला सर्व आमच्या रंगभूषेतून, आमच्या वेशभूषेतून आम्हाला लोकांपर्यंत सादर करावं लागतं. आणि वेशभूषा आणि रंगभूषा ही एवढी आमची ठळक असते की लोकांनाही समजत नाही काही क्षण की आम्ही पुरुष आहोत हे. क्षणभर आम्हाला ते विसरून जातात त्या क्षणाला. ही आमची म्हणजे खरोखर रंगभूषा आणि वेशभूषेचा आणि आमच्या गणपती बाप्पाची खरी कृपा आहे, त्याच्यामुळे हे सर्व काही आम्हाला साध्य होतं. हुबेहूब स्त्री भूमिका साकारताना मी प्रत्येक गोष्टीचं म्हणजे आता मा माझ्याजवळ माझ्यावरती जी भूमिका असेल त्या भूमिकेचं मी आत्मपरीक्षण करतो आणि स्त्रिया कशा वावरतात, कशा प्रत्येक समाजात फिरतात, कशा बोलतात याचं अनुकरण करून आम्ही ती स्त्री भूमिका आत्मसात करत असतो. दशावताराला आतापर्यंत राजाश्रय मिळाला नाही, पण लोकाश्रयामुळे ही दशावतार कला टिकून राहिली आणि यापुढेही ती टिकून राहील हा माझा आत्मविश्वास आहे. कारण आताच्या या युगात दशावतार हे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक विशिष्ट एक लोकदर्जाचं साधन म्हणून चालतं. आणि आता तर या दशावतारामध्ये एवढे चांगले दिवस आलेत की लोकांचा प्रतिसाद चांगला मिळतो, लोकांचा राजाश लोकाश्रय असल्यामुळं लोकांचा प्रतिसाद, लोकांचं मार्गदर्शन, लोकांचा प्रत्येक गोष्टीला महत्त्व आहे. त्यामुळे लोक लोकांमुळे आम्ही आहोत या दशावतारात.
या मृत्युलोकाच्या समोर दिसतंय ते क्षेत्र, या क्षेत्रावर स्वतःचा आधिपत्य मी निर्माण केलं आहे. असा
मंडळाचा गणपतीचा पेटारा ही त्यांची सर्वात मोठी अमानत असते. हा गणपती नवसाला पावतो अशी अनेक ग्रामस्थांची श्रद्धा असते. म्हणूनच नाट्यमंडळ गावात दाखल झालं आणि त्यांनी पेटारा आणला की ग्रामस्थही त्या गणपतीची आवर्जून पूजा करतात. पेटाऱ्यातील गणेश दर्शनाबरोबरच शस्त्र अस्त्र दाखवायची पद्धतही पूर्वी होती. रात्रीचा राजा आणि सकाळी डोक्यावर बोजा अशी म्हण दशावतार नाटकात प्रचलित आहे. त्या काळात वाहतूक साधनं, त्यांची कमतरता, धुळीचे रस्ते, एसटीचा प्रवास, तरी देखील दशावतार नाटक प्रतिकूल परिस्थितीतही सादर केलं जायचं.
अरे पाताळ राजा ठाईदाचा वस्तीस्थान, आज सम्राट कुंभासूर तुझ्या नेत्रासमोर आहे.
कुंभासूर, तुझा मार्ग रोखीला एकाच गोष्टीसाठी, संप्रतिष्ठेचे साम्राज्य माझ्या मालकीचं आहे.
हा. आणि कशासाठी?
माझा त्रिशूळ या माझ्या साम्राज्यात कुणी पाऊल ठेवत नाही.
एक पक्ष हा कुंभासूर कुणाच्याही बापाचा देखील नव्हे.
हा.
आतापर्यंत मी चिता चिता गेलोय.
तासन तास पायपीट करत हे कलाकार आपला बोजा म्हणजेच आपली पेटी डोक्यावर घेऊन जिथे नाटक सादर करायचंय तिथपर्यंत चालत जायचे आणि पुन्हा तशाच पद्धतीने नाटक आटोपल्यानंतर सकाळी परतीचा प्रवास करायचे. त्यामुळे रात्रीचा राजा आणि सकाळी डोक्यावर बोजा ही म्हण दशावतारात प्रचलित झाली.
आ देवा मजला करवसावा, देवा मजला, देवा मजला, देवा मजला करवसावा असेल तरी तू मंगोनी जावा असेल तरी तू मंगोनी जावा असेल तरी तू. आहा निंदा मान सुखी नसावी, निंदा मान सुखी नसावी, असेल तरी ती दूर घालवावी, असेल तरी ती दूर घालवावी, देवा मजला गर्व नसावा असेल तरी तो मंगोनी जावा.
मात्र जसा काळ बदलत गेला तसं दशावतारातही मोठ्या प्रमाणात बदल होत गेले. आज दशावतार कलाकार हे आपल्या टेम्पो ट्रॅव्हलरमधून दशावतार सादर करण्याच्या स्थळापर्यंत जातात. आत्ताचं दशावतार आणि पूर्वीचं दशावतार यामध्येही मोठ्या प्रमाणात फरक जाणवतो. पूर्वी विष्णूची दहा रूपे त्यातून पौराणिक कथासार सादर केला जायचा, मात्र आता सामाजिक कथासार देखील सादर केला जातो. ट्रिक सीन यामधून दशावतार सादर केलं जातं.
मात्र नेपथ्य हे आजही दशावताराला म्हणजेच प्रत्येक कलाकाराला स्वतःच करावं लागतं. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक कलाकार जे कथानक असेल ते कोणत्याही स्क्रिप्ट शिवाय उत्स्फूर्तपणे सादर करतात. हेच दशावतार कलाकारांचं वेगळेपण आहे.
दशावतार म्हटल्यानंतर दहा अवतार जर म्हटले तर मत्स्य, कुर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, रामकृष्ण, बुद्ध, कल्की अशा पद्धतीचे दहा अवतार सांगितले जातात. या दहा अवतारात महाविष्णूंनी काय काय जगाला लीला दाखविली, एखाद्या वाईट कृत्यावर मात करून सत्याची जाणीव करून दिली आणि भक्ती मार्गाचा प्रसार, भक्ती श्रद्धा ही काय आहे या नवनाट्यातून आम्ही दाखवलं जातं. आणि त्यात दहा रूपाबरोबरच दशावतारात नवनाथ कथासार म्हणा, आध्यात्मिक प्रयोग म्हणा, काशीखंड म्हणा, म्हणजे प्रत्येक शंकराचं महत्व महत्व असेल तर त्याच्यावर वेगळा आधारित भाग असतो, एखाद्या गणपतीवर आधारित भाग असेल तर गणपतीचं त्यात महत्व असतं, नाथ संप्रदायावर असेल तर दत्त नामाचा महिमा किंवा नाथांनी जगाला कसं भक्ती मार्गाकडे वळविलं, म्हणजे अशा वेगवेगळ्या कथा येतात त्यात. आणि आध्यात्मिक दृष्ट्या जर बघायला गेलं तर बरेच आपले संत होऊन गेले, बरेच महात्मे होऊन गेले त्यांच्या जीवनावर आधारित, उदाहरणार्थ स्वामी समर्थ, गजानन महाराज, शिर्डी माझे पंढरपूर, साईबाबांच्या जीवनावर आधारित, माझ्या या कंपनीत संत सद्गुरू बाळूमामा, संत कबीर, म्हणजे असे वेगवेगळे नाट्यप्रयोग करून आम्ही जगाला प्रबोधन करण्याचं कार्य करतो. मनोरंजन त्याचबरोबर सर्व स्तरातील माणसांना एक चांगली दिशा दाखवावी, सन्मार्ग दाखवावा आणि प्रबोधन करावं, हे याच्यातील मुख्य उद्देश आहेत. म्हणजे नाटक म्हणजे फक्त मनोरंजनच नव्हे, तर मनोरंजन करत असताना लोकांना भक्ती मार्गाचा प्रसार म्हणा किंवा माणसानं माणसाशी माणसाप्रमाणे कसं वागावं अशा चांगल्या गोष्टी, एक चांगला मेसेज या नाट्यातून प्रत्येक मंडळ देण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्याच मनोरंजन म्हणून वेगवेगळे भाग आम्हाला त्यात थोडेसे मिसळावे लागतात तरच नाटकाला रंग येतो. जसे आपण नवरसानुयुक्त नाट्यप्रयोग म्हणतो, मग त्यात हास्य आलं, करुण आलं, काय म्हणतात तो रौद्ररूप आलं, वीरश्री आले, म्हणजे सगळे ज्यावेळी रस असतात त्यावेळी त्या नाटकाचा आनंद रसिक घेऊ शकतात. आणि त्यामुळे नाटक तीन तास चालतं आणि जत्रेमध्ये आठ दशावतार म्हणजे संकासूर, ब्राह्मण वगैरे हा जो प्रकार असतो ते एक तास म्हणजे एक वाजता सुरू होतं ते दोन वाजेपर्यंत, आणि दोन वाजल्यापासून पहाटे सहा पर्यंत हा दशावताराचा पुढील उत्तर रंग जो म्हणतो तो चालला जातो आणि त्याचा आस्वाद आतापर्यंत रसिक घेतात. रसिकांच्या प्रेमामुळे ही कला जिवंत आहे आणि लोकाश्रयामुळे आम्ही कलावंत जिवंत आहोत.
गजाननाच्या मन आनंद झाले. कालच्या जगाचे कालच्या जगाचे लोकुनी बंद केले, चरणी गजाननाच्या मन आनंद झाले. चरणी गजाननाच्या मन आनंद झाले. चरणी गजाननाच्या मन दंग झाले.
आठशे वर्षांची ही परंपरा आहे, परंतु शासनाकडून उपेक्षित आहे. नाटकाचं नेपथ्य हे कलाकार स्वतःच करतात. दहा बाय दहाच्या सेटवरही अख्खं नाटक उभं करतात. त्यांची रंगभूषा, वेशभूषा खूप आकर्षक असते. इतकं असलं तरी यांना मिळणारं मानधन मात्र तुटपुंज असतं. त्यामुळे ही कला हा त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन नाहीये. त्यासाठी त्यांना वेगळा व्यवसाय किंवा नोकरी करावी लागते. मात्र मिळणाऱ्या मिळकतीमधून स्वतःकडची पदरमोड करून हे कलाकार आपली कला जोपासतात.
बराच जर विचार केला तर दशावताराला अजून हवे तसे चांगले दिवस आलेले नाहीत. ऊर्जितावस्था प्राप्त होण्याच्या मार्गावर ही दशावतार कला आहे आणि आमच्यासारखे नवयुवक आणि आमच्या मागून येणारी नवीन पिढी या दशावताराकडे एक आदराने पाहतात, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. पण याची मेहनत पूर्वी चालत जाऊन ज्या कलाकारांनी केली त्याचं श्रेय म्हणून आतापर्यंत दशावतारी कला ही जिवंत आहे आणि आता चांगल्या पद्धतीत पुढे दिवस येतील यासाठी आम्हा सर्व कलाकारांचे सदैव प्रयत्न चालू आहेत.
नारद ही भूमिका साकार करत असताना नारद ही भूमिका प्रत्येक अंगाने दाखवावी लागते, कारण ती विनोदी आहे. कुठल्या तरी प्रवेशाला ती सिरियसलीसुद्धा साकार करावी लागते. कुठल्या तरी प्रवेशाला मुद्द्याची असते, त्याप्रमाणे मुद्दे मांडावे लागतात. आणि विनोदी भूमिका साकार करत असताना जे कलाकार आजपर्यंत विनोदी भूमिका साकारत त्यांनी दशावतार रंगभूमी गाजविली असे कलाकार म्हणजे आम्ही नाव ऐकून आहोत की अनंत बागवे नारद मुनी, म्हणजे त्यांचं नाव आम्ही ऐकून आहोत, पण त्याच्यानंतर आम्ही पाहिलेले नारद म्हणजे श्री पंढरी घाटकर किंवा चारुहास मांजरेकर. हल्ली हल्लीच्या रंगमंचावर अतिशय गाजलेले नारद मुनी म्हणजे चारुहास मांजरेकर ते असतील, किंवा दशावतार क्षेत्रात आज सध्या सचिन हडकर किंवा ज्यांनी आदर्श ज्यांचा आदर्श आम्ही धरलेला ते म्हणजे आमचे मित्र यो श्री योगेश कोंडूरकर यांच्यासारख्या नारद मुनींची भूमिका साकारून आम्ही पाहून पाहून आम्ही त्या भूमिका साकार करत असतो. कारण दशावतारात मार्गदर्शन करण्यापेक्षा आम्ही ते दुसऱ्याचं पाहून भूमिका साकार करत असतो. त्यांच्यातून जे चांगलं वाटेल ते ते गुण घेऊन आम्ही भूमिका सादर करत असतो. त्याच्यानुसार आप आपल्या आपल्या परीने ज्याप्रमाणे आम्हाला विनोदी भूमिका साकार करण्या करण्यास मिळते त्याप्रमाणे आम्ही विनोदी भूमिका साकार करतो. त्याचप्रमाणे मुद्द्याची असेल तिथे मुद्द्याची भूमिका किंवा एखाद्या ठिकाणी सिरियसली भूमिका साकार करायची असेल तिथे सिरियसली भूमिका तशी आम्ही सादर करत असतो.
जसं कलाकारांचं वय वाढत जातं तसं नाटकाचे प्रयोग करणं, रात्रीचं जागरण करणं जमत नाही. मात्र कलेची आवड आणि इच्छाशक्ती इतकी असते की चेहऱ्याला रंग लावल्याशिवायही करमत नाही. त्यामुळे शासन जे सध्या मानधन देतंय त्यात वाढ व्हावी अशी मागणी ज्येष्ठ कलावंत करताना पाहायला मिळतात.
पूर्वीचा रात्री राजा सकाळी द माथ्यावर बोजा असे बोलायचे, म्हणजे ते वाक्य खरंच होतं, कारण त्यावेळी गाड्या वगैरे नव्हत्या, पायी प्रवास करायचा डोक्यावर बेका घेऊन, आणि या गावातून दुसऱ्या गावात जायचं असेल तर पायीच चालायचं. आणि आता दशावताराला चांगले दिवस आले आहेत की गाडी आहे, गाडीतनं बसून जावं लागतं, सगळं काय ते चांगलं आहे. त्याच्यामुळे आताचा दशावतार बरा आहे. त्यावेळी लोकांनी आम्ही लोकांनी हाल काढले म्हणून दशावतार कला टिकवून ठेवली, म्हणून आताच्या लोकांना ती भेटली.
प्रत्येक विभागाची ओळख ही तिथली लोककला आणि लोककलाकारही असतात. हेच लोककलाकार आजही शासनाकडून राजाश्रयाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यांना राजाश्रय मिळून योग्य मानधन मिळावं आणि हे गाऱ्हाणं शासन दरबारी पोहोचावं यासाठी जय महाराष्ट्रचा हा छोटासा प्रयत्न.
दशावतार कलाकारांना पूर्वी असं म्हटलं जायचं की रात्रीचा राजा आणि सकाळी डोक्यावर बोजा असं म्हटलं जायचं. मात्र आता दशावतार ही जी परंप लोककला आहे ती कुठेतरी आधुनिककडे झुकताना दिसते. दशावतार हा जो सादर केला जातो तो जत्रेतला दशावतार हा वेगळा असतो आणि त्यानंतर जो सादरीकरण होतो तो दशावतार वेगळा असतो. आज दशावतार लोककलेला सामाजिकतेची सुद्धा जोड दिलेली आहे. जरी विष्णूंच्या दहा अवतार ह्या लोक दशावतार कलेतून दाखविले जातात, मात्र आज दशावतारांना दशावतार जे काम करतात त्यांना मिळणारं मानधन हे अगदी हे तुटपुंज असतं. त्यामुळे दशावतार जे लो कलाकार आहेत त्यांना जरी सध्या समाजात मोठा मान असला तरी मात्र त्यांना मात्र मानधन आहे त्यात मात्र शासनाने लक्ष देणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत दशावताराला मोठ्या प्रमाणात राजाश्रय मिळत नाही तोपर्यंत ही जी दशावतार कला आहे ती भविष्यात टिकवण्यासाठी राजाश्रय हा दशावतार कलेला महत्त्वाचा आहे. कॅमेरामॅन परेश सह मी सुरेश कोलगेकर, सिंधुदुर्ग.